अशी गावरान मस्ती.
अहो ऐका ना, मला आज लय कंटाळा आलाय स्वयंपाक करायचा.
काय? मग
चला ना हॉ आपण हॉटेलला जाऊयात.
हॉटेलला जाऊ?
हां.
ऐ पैसा नाही माझ्याकडे देन म्हणे हॉटेलला जाऊ.
काय हो तुमचं सारखं असंच असतं, पैसा नाही पैसा नाही. एक काम करा ना, सरपंचांकडनं घ्या ना पैसे उधार.
काय सरपंचाला सांगू का आम्हाला हॉटेलमध्ये खायला जायचं आणि पैसे द्या?
हां.
अरे त्याला मा दुखण्याला मागितलं देतेत, कुठं गावाशिवाला मागितलं देतेत, आणि आता हॉटेलमध्ये जेवायला जायचं आणि त्याला पैसे मागू का सरपंचाला?
हम्म. पण एक दिवस मागितलं काय बिघडतं?
नाही हो, माझ्याकडे पैसा नाही. आणि तो म्हणू नको आपलं काहीतरी पिठलं भाकरी कर, खाऊन झोपू आपलं.
कधीतरीच हाऊस मौस करायची वाटते ना.
अरे खरं आहे, पण पैसा पाहिजे ना खिशात. पैसे असले सगळं सोंग करता येते बाई. हा तुला मस्त चांगलं चुंगलं खाऊ वाटत आहे, पण दमडी पाहिजे ना तिथे.
हा.
अरे बाळू भाऊचं ना वहिनीच काय चाललंय? कुचू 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 कुचू.
आपल्याकडे नाही पैसे.
काय बाळू भाऊ, कसली गहन चर्चा चालू आहे?
अरे गंठन, हे उशी म्हणती आपलं हॉटेलमध्ये जाऊन काहीतरी खाऊ. अरे पण अरे पण त्याला खिशात पैसा पाहिजे ना खायला, तिथं काय दात पाडून देऊ का?
खा ना मग, जा ना. तुला कोण सांगितलं हॉटेलमध्ये खायला पैसे लागतात म्हणून?
म्हणजे
डोकं लागतं.
डोकं लागतं.
हा.
अहो काही काय बोलताय, पैसे दिल्याशिवाय कोण खाऊ देईल का आपल्याला काही?
हा
चला, सामान्य लोक पैसे देतात, तुम्ही चला माझ्याबरोबर.
कोण हॉटेलमध्ये?
तुम्हाला खा हॉटेलचं खायची मतलब आहे ना, तुम्ही चला, बिलाच मी बघतो.
हा उशे चल.
अहो उगाच मार खावा लागेल नाही तर भांडी घासत बसावं लागेल.
मी आहे ना, चला तुम्ही, डोंट वरी.
तसं काय नाही ना होणार.
काहीच नाही होणार, चला.
नाही तर तू जाशील एका बोळीनं, उशी जाईन एका बोळीनं, मला बस बसावं लागते ना भांडे घाशीत.
नाही बाळू भाऊ, चल तू
काय उशे कडी बिडी लाव चांगली, चल.
चला.
चल.
हा चला.
काय शेठजी, अरे जिम बिमला जाता का हो तुम्ही? तब्येत एकदम जबरी बनवली. कोणत्या जिमला जाता तुम्ही? एक कृपा करा, ते फिल्म लाईन मध्ये येऊ नका, नाही किरण बेरडले भेटू नका, ती घेतील वेब सिरीज मध्ये. लोकांची दुकानं बंद पाडतात, ते सलमान शाहरुख पाठवतात घरी. आणि दाढीला कडबिले भारी मारलंय. ते पुष्पाला काय करता असे दिसू राहिले सध्या तुम्ही. एकच नंबर हा.
झालं का तुझं?
हा
मग बस झालं. येतो नेहमीच आहे, कायम येतो, आमचं कौतुक करतो आणि इथं फुकट खाऊन जातो.
मग आज थांबू का नको?
नाही नाही, थांबू बिंबू नको, फुकट खायला काय नाही भेटणार इथं आता.
नाही, आजचे दिवस
नाही, अजिबात नाही, काहीच नाही भेटणार तर बस झालं तुझं आता.
जाऊ आहे.
हा ओके.
काय नाही, ते ढेरी बिरी कमी करा, कसली तब्येत नाही काही नाही.
हा हा.
उशे किती वेळ झाला रे बसलो होतो आपण इथं.
हा
गण
मला कधीची भूक लागलीये.
काय झालं गंठन?
काय ऑर्डर दिली
अहो कसलं ऑर्डर वहिनी, पहिलाच बॉल नो बॉल पडला.
म्हणजे?
म्हणजे असं मुहूर्ताचा पहिलाच नारळ कोचका निघाल्यावानी झाले.
मग आता
तुम्ही काळजी नका ना करू, लय आयडिया आहेत आपल्याकडे. एक आयडिया फेल झाली म्हणून काय आलं, तुम्ही थोडासा धीर धरा फक्त,
आता कवर धीर धरायला लावतो.
एक दोन पाच मिनिटं.
उतर.
नक्की ना?
थांबा तुम्ही, झाली सोय. एक दोन पाच मिनिटं थांबा.
होय ना, चल ना पलीकडे बस ना बाबा.
काय घेतो?
तू सांग.
हे खर्च करायचा आहे तुला.
कॉन्ट्रॅक्ट करतोय ना, मग त्यात काय झालं एवढं खर्च बिर्च त्याला?
बर ठीक आहे चल.
ए, अरे काय रे, कुठं इकडं
काय रे
अरे जेवायला आलतो भाऊ.
जेवायला?
हा
तू कुठं इकडं?
मी आपला सहज चाललो होतो, म्हणलं इथं काय काय बघा, वास घेत चाललो होतो.
हा का, हो
बरं इकडून चालत आवाज घेत.
हा
चालतं, जा मग. हा बघ काय सांगायचं सांग.
मग मला एक जेवण,
जेवण? अरे आम्ही दोघं कॉन्ट्री करतोय, फक्त दोघांच्या जेवणापुरतेच पैसे तर आमच्याकडे.
मग मला चहा तरी पाजा.
चहा
हे बाबा आई रे, आमच्याकडे तेच पैसे पुरणार नाही तर.
चहा पाच फक्त चहा.
बरं
हे बाबा जा बरं तिकडं, जा
अरे पाच ना प्रेम आहे चहा. मी तिकडे कोपऱ्यात बसून चहा पितो, तुम्ही माझं फक्त चहाचे बिल द्या.
ए, बरं ठीक आहे, चहा पाहिजे तू एकच चहा बरं का?
एकच मी तिकडे कोपऱ्यात बसतो, तुम्हाला डिस्टर्बच नाही करीत.
हा चालतंय चालतंय, जा मग.
जा जा जा.
नक्की ना?
हा हा नक्की.
हा नक्की जा.
पिऊ ना?
पे रे बाबा पे जा.
हा ना बाबा जा ना. सांग बरं दोन मिसळ सांग, नाही तर परत वाढन राव काहीतरी.
हो दोन मिसळ हा बरं.
कवा येतो कवा नाही.
हा ना.
काय झालं आता घंटा?
काय झालं?
झालं सगळं फायनल करून आलोय मी.
नक्की ना?
असल्यावर तुम्ही काळजीच नाही करायची अजिबात. मी ज्या मोहिमेवर गेलो ती मोहीम फत्तेच केली, डायरेक्ट तोफाचे बाराच काढलेले आहेत.
अरे बापरे, मग आता
मग मग आता ऑर्डर करू?
काय खायचं सांगा लवकर. तुम्ही काय खायचं?
अं, मला मला मिसळ खायची.
बरं भाऊ तुम्हाला?
मी पण मिसळ खाईन.
बरं, आणि त्याच्यानंतर अजून काही
त्याच्यानंतर अं, जर भूक राहिली तर मग वडापाव, नाही तर मग आईस्क्रीम.
तुम्हाला?
माझा तसंच, मला भूक राहिली तर वडापाव नाही तर आईस्क्रीम.
हा
मग दोन मिसळ आणि दोन आईस्क्रीम.
हा
हा. आ- आणि तुम्हाला
मला नको, मला उपास आहे, मी फक्त चहा घेईन.
नाही नाही काहीतरी खाय ना गंटन.
असं कसं ते बरं नाही वाटत ना हो.
हॉटेलमध्ये तुम्हाला जेवायचं होतं ना, तुम्ही जेवा, मी फक्त चहा पितो.
हा.
आता आम्हाला खाऊ घालणार आणि तू उपाशी राहणार.
हा मला उपास आहे, ऐकत जा तुम्ही, मी सांगतो त्यांना ऑर्डर.
बर ठीक आहे चाल.
हा मी ऑर्डर देऊन येतो.
हा ये. आयला बरं झालं हो, नाही तर मला बोलून नसतं दिलंस. कधी न जेवायला मागितलं जेवायला न नेलं.
मग
गंठ्यानं आपली इच्छा पूर्ण केली.
तुम्हाला काही वाटलं पाहिजे ना, माझा नवरा कोण आहे?
मी
माझ्या इच्छा तुम्ही पूर्ण करायच्या ऐवजी भाऊजी मला घेऊन आले जेवायला.
अरे पण खिश खिशात दमडी पाहिजे ना माया.
बघा अ, तुमच्या खिशात कधी जमडी नसती.
बरं आता नको बडबड करू, जे येईन ऑर्डर ते खाय गपचीप.
पटकन आला लावा ना, लय भूक लागली आता.
आ येऊन राहिली ते काय, आली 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 आली.
आली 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 मिसळ आली.
हा
पाव कधी आणतोय काय नाही. हे घे रस्सा घे.
हा ना राव.
अय मी पेलो बरं का चहा,
हा घे घे.
हा ना,
एक नंबर चहा, एकच नंबर भारी, अमृत तुल्यच.
हा ना क्वालिटी चाला भाऊ इथं.
अरे वा, म्हणून आम्ही देत असतो.
तुमचं खाऊन झालं की चहा प्या बरं का तुम्ही पण.
नक्की नक्की.
चालतंय चालतंय,
मग तेवढं ते बिलात सांग ना त्यांना.
तू जा तिथं काउंटरवर जा, तिथून हात कर, मी सांगतो त्यांना.
येऊ का मग?
जा जा बिनतास. हा हा
हा हा हा.
चहा एकच नंबर.
अरे झालं, पेढा गेली पाच रुपयात.
हा ना राव.
शेठजी माझं जे काही बिल होईल ना ते माझे मित्र देणार आहे ना, त्या ते माझा परम मित्र बसलेला आहे तिथं, ते माझं बिल देणार आहे.
हम्म हम्म
तुमचा नाही माझ्यावर भरोसा, तुम्ही एकदा विचारून घ्या त्याला.
ए देणार आहेत का?
हा हा आम्ही देतो, आम्ही देतो.
जाऊन देऊ का? ओके हो.
येऊ का मग?
हो शेठ, किती झालं बिल आपलं?
तुमचं चारशे वीस रुपये.
चारशे वीस?
हा.
अहो दोन मिसळ चार पाऊन ते चारशे वीस त्याचे.
अहो तुमच्या दोन मिसळ झाल्या, इकडं दोन मिसळ दोन आईस्क्रीम असे सगळे मिळून चारशे वीस रुपये झाले.
हा. अहो इकडे मिसळ मिसळ नाही, इकडे फक्त चहा होता.
अहो तुम्ही आम्ही तुम्हाला विचारलं होतं, तुम्ही म्हणले द्या.
हा,
पण म्हणजे तुम्ही दोन मिसळ खाल्ल्या काय?
तो काय एवढं खातोय रे? त्यांनी दो- अजून कोणी माणसं आले दोन?
इकडं बरेच माणसं होते, त्यांनी आईस्क्रीम सांगितली, मिसळ सांगितल्या.
अरे बापरे, यो, कमल.
अरे या घंट्यानेच गेम केली. अहो पण आज एवढे पैसे नाही माझ्याकडे, तू दे बरं.
अरे माझ्याकडे कायचे पैसे, तुझ्याकडचे तर सगळे.
अरे किती पैसे देतो तो? माझे शंभर टाक.
अरे तुमचं दरवेळेसचं नाटक झालंय, तुमचे पैसे ठेवा इथं, नाही तर पाठीमागं भांडी घासायला जा.
हा, आमच्याकडे एवढे पैसे नाहीत ना राव, मला तर भांडे घाशीत येत नाही तर.
अहो पैसे नाहीत तर मग हात कशाला केला?
अहो आता आम्हाला काय माहिती, तिने एवढं मोठं बिल करून ठेवलेलं, ते फक्त चहा प्यायला आलता.
तुम्हीच सांगितलं ना हात करून.
आम्ही फक्त चहाच आणि आमच्या दोन मिसळ याच दोन मिसळीच म्हणलो तर बिल.
आता मला काय सांगता येईल, बघ तुम्हाला हात करून मी विचारलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला सगळे पैसे द्या, नाही तर मग तयारी ठेवा.
तुला भांडे घाशीत येतात का?
का बाबा तू पैसे दे.
अरे तुला ऑनलाईन टाकले तर माझ्याकडे तेवढेच राव पैसे येत एक तर.
अहो त्यांनी काय होणार आहे?
ओ शेठजी, आपल्या दोन चहा पाठवा ना. हे काय करताय तिथं?
अहो यांनी इथं खाल्लंय आणि बिल द्यायला पैसे नाही म्हणते, दोन चार वेळा झाल्या यांच्या अशा.
दोन चार वेळा काय काय हो,
अहो सरपंच आमच्याकडे होते पैसे, आम्ही आमच्या मापात खाल्लं होतं. पण ते घंटा आला, घंटा म्हणला मला चहा पाजा, आणि ते तिथं काय जर दोन तीन जण घेऊन बसला, एवढं मोठं बिल करून ठेवलं. आता आम्हाला काय आहेत की एवढे पैसे आमच्याकडे?
म्हणजे तुम्हाला तुम्हाला चहा पाजायचा होता काय त्याला?
ते म्हणला मला चहा पाजा, म्हणलं बाबा जा पी तिकडे काउंटरवर जाऊन, मी सांगतो पाच रुपये दे.
आणि इकडे काय केलं त्यांनी?
इकडून दोघ जण आणून बसले, आणून ते त्यांना मिसळ खाऊ घाल, त्यांना आईस्क्रीम खाऊ घाल.
त्याचं बिल ढिगलवर वाढून ठेवलंय.
खायला तरी म्हटलं तो गंठ्या सकाळपासून ना त्याचा पिक्चर बघत होता लय मन लावून. बरोबर राव, त्यांनी त्याचा पिक्चर सारखंच केलं तुमच्या बाबतीत. अ, जाऊ द्या शेठजी, काय टेन्शन ना घेऊ.
आता एक काम करा सरपंच, यांचे मोबाईल माझ्याकडे द्या आणि बिंदास यांना जाऊ दे, काय अडचण नाही आम्हाला.
हा हा, एक काम करा, तुमचे मोबाईल तिकडे जमा करा, ऐका, आणि उद्या पैसे घेऊन या त्यांच्या बिलाचे आणि मोबाईल घेऊन जा.
अहो नको सरपंच राव,
हा ठीक आहे, चला येऊ मग.
अहो नाही ऐका ना,
सरपंच ऐका राव सरपंच.
हो ते मोबाईल व्यवस्थित ठेवून घ्या.
हो हो काय अडचण नाही.
अहो नको ना सरपंच. नाही ना कंठ्याचे आहे ना
दे तुझा फोन. एका फोन मध्ये भागन ना, हे घ्या.
नाही नाही दुसरा बी दे.
ते तुझा हा घंट्याला सोडित नसतो मी आता.
हा.